नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृदोष म्हणजे काय, पितृदोषाचे कारणं काय आहेत, पितृदोषाचे लक्षणं काय आहेत, तसेच पितृदोष निवारण मंत्र कुठला आहे आणि पितृदोष निवारणाचे उपाय काय आहेत, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, वैदिक ज्योतिषात पितृदोष निवारण उपाय सांगण्यात आले आहेत. हिंदू धर्मात पितृदोष सर्वात मोठा दोष मानला जातो, म्हणून पितृदोष शांतीसाठी उपाय केले जातात. ज्योतिषशास्त्राप्रमाणे एखाद्याच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्याला अनेक प्रकारचे कष्ट झेलावे लागू शकतात, जसे जीवनात अस्थिरता, नोकरी व्यवसायात अडथळे, आर्थिक संकट, गृहक्लेश, शारीरिक आणि मानसिक कष्ट झेलावे लागू शकतात. अशात कुंडलीतून पितृदोष निवारण आवश्यक असतं. पितृदोष मुक्ती उपाय जाणून घेण्यापूर्वी हे जाणून घेऊया की पितृदोष म्हणजे काय आणि कोणत्या कारणांमुळे कुंडलीत पितृदोष आढळतो. तर मंडळी, पितृदोष म्हणजे काय? पितरांच्या असंतोषामुळे वंशजांना होणाऱ्या त्रासाला पितृदोष म्हणतात. असे मानले जाते की पूर्वज त्यांच्या कुटुंबांकडे पाहतात आणि लक्षात येते की त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांच्याबद्दल अनादर आणि दुर्लक्ष करतात. यामुळे दुःखी होऊन पूर्वज आपल्या वंशजांना शाप देतात, ज्याला पितृदोष म्हणतात. हा एक प्रकारचा अदृश्य दुःख, अदृश्य दोष मानला जातो. आता पितृदोषाचे कारण. पत्रिकेनुसार सूर्य, मंगळ आणि शनी व्यक्तीचा लग्न आणि पाचव्या घरात तसेच गुरु आणि राहू आठव्या घरात असतील तर पितृदोष तयार होतो. याशिवाय आठवा किंवा 12वा स्वामी सूर्य किंवा गुरुशी संबंधित असेल तर त्या व्यक्तीला पितृदोष होतो. त्याचबरोबर सूर्य, चंद्र आणि लग्नेश यांचा राहूसोबतचा संबंधही कुंडलीत पितृदोष निर्माण करतो. राहू आणि केतू यांचा जन्म कुंडलीत पाचव्या घराशी किंवा भावेशी असेल तर पितृदोष तयार होतो. असेही मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने आपल्या वडीलधारी मंडळींना दुखावले असेल किंवा मोठ्यांचा अनादर केला तर त्याला पुढील जन्मात पितृदोष भोगावा लागतो. मात्र पितृदोषावर उपाय केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि अशुभ प्रभाव दूर होतो, अशी मान्यता आहे. आता पाहूया पितृदोषाचे लक्षणे. विवाहात अडथळे येतात, दाम्पत्य जीवनात म्हणजेच वैवाहिक जीवनात क्लेश, भांडण, तंटे असतात, तसेच वाईट सवय लागू शकतात, तसेच नोकरीत धंद्यात समस्या येऊ शकतात, तसेच माणूस कर्जबाजारी होऊ शकतो, तसेच गर्भधारणेत समस्या होऊ शकतो, गर्भपात होऊ शकतो आणि मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या त्रास होऊ शकतो. आता पाहूया पितृदोष निवारण मंत्र कुठले आहेत. तर पहिला आहे ओम सर्व पितृदेवताभ्यो नमः. दुसरा आहे प्रथम पितृ नारायणाय नमः. तिसरा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हे तीन मंत्रांपैकी कुठल्याही मंत्राचा जर जप केला तर आपल्याला पितृदोष निवारण होऊ शकतो. आता पाहूया पितृदोष निवारणाचे उपाय. तर शनिवारी सूर्योदयापूर्वी कच्चं दूध आणि काळे तीळ पिंपळाच्या झाडाला अर्पित करावे. दुसरं आहे, सोमवारी आगच्या 21 फुलांनी महादेवाची पूजा करावी. तसेच मोठ्यांचा मान ठेवावा, आई वडिलांचा सन्मान करावा, तसेच आपल्या इष्टदेवाची नियमाने पूजा करावी. प्रत्येक अमावस्येला पितरांच्या नावाने ब्राह्मणांना भोजन द्यावे किंवा अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवावे. तसेच श्राद्ध पक्षात दररोज पितरांना पाणी आणि काळे तीळ अर्पण करावे. तसेच मंगळ यंत्र स्थापित करून त्याची आपण पूजा करू शकतो. तसेच दररोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदेवाला नमस्कार करावा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. तसेच पाचमुखी रुद्राक्ष धारण आपण करू शकतो. तसेच पितृदोष निवारण्यासाठी पशुपक्ष्यांना पोळी खाऊ घालावी, दाणे खाऊ घालावेत. तसेच घरात दक्षिण दिशेच्या भिंतीवर हारासह आपल्या पूर्वजांची चित्रे आपण लावू शकतो. तसेच दररोज शिवलिंगावर जल अर्पित करून महामृत्युंजयाचा जप आपण करू शकतो. तसेच कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृदोष निवारण यंत्राचा उल्लेख शास्त्रात करण्यात आला आहे. असे मानले जाते की या यंत्राची संपूर्ण विधिपूर्वक स्थापना केल्यास कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळते. हे यंत्र ब्राह्मणाच्या मदतीने किंवा पंडिताच्या मदतीने बसवता येते. यंत्राची स्थापना केल्यानंतर मंत्रासोबत या यंत्राची रोज पूजा करावी. या यंत्रामध्ये पितरांचे सामर्थ्य आणि आशीर्वाद असतात, त्यामुळे त्याची पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते असे म्हटले जाते. तसेच पितृदोषाच्या शांतीसाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला या यंत्राची पूजा अवश्य करावी. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.